सिध्दापूरवाडी येथे बेंदूर सणानिमित्त कर तोडण्याचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. भारतीय संस्कृतीत विविध सणांना महत्त्व असून ग्रामीण भागात सर्व सण पारंपरिक पद्धतीनं साजरे केले जातात. ग्रामीण भागातील माणसाची नाळ ही तिथल्या मातीशी जोडली गेलेली असते. कोणत्याही परिस्थितीत ग्रामीण भागात सण साजरे करण्यावरच भर दिला जातो. सिध्दापूरवाडी येथील बेंदूर सणानिमित्त कर तोडण्याचा कार्यक्रम गावातील बलुतेदार, मानकरी तसेच ग्रामस्थ यांच्या जिव्हाळ्याचा आणि श्रद्धेचा विषय आहे. सिध्दापूरवाडी येथे शेतकरी बेंदूर सणाची तयारी गेले दोन दिवस आधीपासून करत होते. सणानिमित्त घरामध्ये स्वच्छता करण्यात आली होती. सणादिवशी रंगरंगोटी करून बैलांना सजवण्यात आलं. घराघरात चिखलाचे बैल पूजण्यात आले. त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य देण्यात आला. कर तोडण्याच्या कार्यक्रमास सुरू दुपारी सुरुवात करण्यात आली. गावातील प्रमुख मार्गावरून मानाची बैलजोडी सवाद्य शितोळे सरकारांच्या जुन्या वाड्यासमोर आणण्यात आली. यावर्षी बैलजोडीचा मान राजू अशोक पाटील यांच्याकडे होता. श्रीमंत दत्ताजीराव शितोळे सरकार यांच्या हस्ते बैलजोडीचं पूजन करण्यात आलं. श्रीफळ वाढवून कर तोडण्याची परवानगी देण्यात आली. यावेळी बैलांनी धान्याचं माप ओलांडलं. उपस्थित बलुतेदार व ग्रामस्थांनी ओलांडलेल्या मापातील विखुरलेलं धान्य घेण्यासाठी गर्दी केली. हे धान्य घरातील धान्यात मिसळल्यास घरातील धनधान्य वृद्धी होते अशी श्रद्धा आहे. गावच्या वेशीवर कर लावण्यात आला होता. परवानगी मिळताच बैलजोडीकडून कर तोडण्यात आला. कर तोडल्यानंतर करासाठी लावण्यात आलेल्या फांद्यांची पानं उपस्थित ग्रामस्थांनी तोडून घेतली व ती आपल्या घरावर टाकली. घरात यामुळे समृद्धी नांदते असा विश्वास ग्रामस्थ व्यक्त करतात. यावेळी शितोळे सरकारांना बलुतेदार व उपस्थितांकडून मुजरे करण्यात आले. त्यांचा शितोळे सरकारांकडून स्वीकार करण्यात आला. शितोळे सरकार व उपस्थित बारा बलुतेदारांना मानाचे विडे देण्यात आले. यावेळी शितोळे सरकार यांनी बाला बरु बाला बारा बलुतेदारांना मानधन दिलं व या सोहळ्याची सांगता करण्यात आली. या सोहळ्यात सरकार श्रीमंत दत्ताजीराव शितोळे देशमुख, आनंदसिंह शितोळे सरकार, भैयासाहेब शितोळे सरकार, तुषार शितोळे सरकार, ग्रामपंचायत अध्यक्ष अजित उमराणी, ग्रामसहाय्यक तुकाराम चव्हाण, बैलमालक संजू माने, तानाजी पाटील, बाळू पाटील, राहुल पाटील, युवराज पाटील, संजू पाटील, प्रताप देसाई, संभा देसाई, अक्षय देसाई, शिवाजी देसाई, चंदू देसाई तसेच पाटील परिवारातील सदस्य, बारा बलुतेदार, ग्रामस्थ उपस्थित होते.